अखेर लक्षतीर्थ वसाहतीमधील ती वादग्रस्त इमारत स्वतःहून उतरवून घेण्याची कार्यवाही मुस्लिम समाजानं आज सुरू केली. आज सकाळपासूनच मुस्लिम समाजानं महापालिकेच्या सहकार्यानं वादग्रस्त इमारतीचे पत्रे आणि अन्य साहित्य काढून टाकलंय. दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सलग दुसऱ्या दिवशी लक्षतीर्थ वसाहतीमध्ये प्रचंड पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता. त्या वादग्रस्त इमारतीकडे जाणारे सर्व मार्ग बंद करून स्थानिक नागरिक सोडल्यास इतरांना प्रवेश बंद केला होता. लक्षतीर्थ वसाहतीमधील वादग्रस्त मस्जिद उतरण्यावरून बुधवारी Kolhapur आत तणावाची स्थिती निर्माण झाली होती. बेकायदेशीर प्रार्थना स्थळाचं बांधकाम पाडण्यासाठी आलेल्या महापालिका पथकाला मुस्लिम समाजानं जोरदार विरोध केला होता. अगदी महापालिकेच्या आवारातही मुस्लिम समाजानं ठिय्या आंदोलन केलं होतं. तर दुसरीकडे काही हिंदुत्ववादी संघटनांनी आक्रमक भूमिका घेऊन बेकायदेशीर बांधकाम हटवण्याचा आग्रह कायम ठेवला होता. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत बेकायदेशीर इमारतीचं बांधकाम मुस्लिम समाजानं स्वतःहून उतरून घ्यावं असं ठरलं होतं. त्यानुसार आज सकाळी 8 वाजल्यापासून प्रार्थना स्थळाच्या इमारतीचं बांधकाम उतरवून घ्यायला सुरुवात झाली. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आजही लक्षतीर्थ वसाहतीमध्ये प्रचंड बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, पोलीस उपअधीक्षक अजित टिके, वरिष्ठ पोलीस निरीक्षक तानाजी सावंत यांच्यासह सुमारे 100 पोलीस कर्मचारी आज दिवसभर लक्षतीर्थमध्ये थांबून होते. वादग्रस्त स्थळाकडे जाणारे सर्व मार्ग बॅरिकेड्स लावून बंद करण्यात आले होते. स्थानिक नागरिक सोडल्यास इतरांना प्रवेश नाकारण्यात आला. अगदी पत्रकारांनाही फोटो किंवा शूटिंग करू दिलं जात नव्हतं. त्यामुळे पत्रकार आणि पोलिसांमध्ये काही वेळा वादावादी झाली, तर स्थानिक नागरिकांनाही पोलिसांच्या अतिरेकी भूमिकेचा त्रास सहन करावा लागला. दरम्यान मुस्लिम समाजानं सामंजस्याची भूमिका घेऊन ते वादग्रस्त बांधकाम उतरवून घेतल्यानं गेले 2 दिवस असलेला तणाव आज कमी झाला.